राजकारणाचा वारसा लाभलाय लोकनेते आदरणीय विलासवाई देशमुख साहेब आदरणीय चापूरकर साहेब आदरणीय दिलंगेकर साहेब आदरणीय देशमुख साहेब आदरणीय अमित जी देशमुख साहेब यांनी या वारसात जपलाय आपण सर्वांनीच पाहतो परंतु काल प्रभाव क्रमांक पाच आणि ची जी सीमा आहे या सीमेवरती तो विकास कामाचं सुरुवात आमदार अमित विभागास देशमुख साहेब एक लोक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी करीत होते त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमामध्ये घुसून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलास तो पोलीस प्रशासनाच्या वतीनं आणून परंतु ही जी प्रती आहे ती प्रती कुठेतरी या राजकीय जो संस्कृतपणा या वारसाला आपल्याला याला कुठेतरी गाणबट देणार महत्वाचं म्हणजे बापूच्या जनतेला असा गुंडगिरी ही गुंडगिरी प्रवृत्ती कधी पाहिलेली नाही आणि सहन केलेली ती गुंडगिरी प्रवृत्तीच होती जे की कार्यक्रम सुरू असताना बॅरिकेड तोडून भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते परत कार्यक्रम सुरू येत होते आणि त्यांना पोलीस प्रशासन त्या ठिकाणी अडवत होते अशा पद्धतीच कधी कधीही आजपर्यंत या शहराने पाहिलेली विरोधासाठी विरोध झाले असतील आंदोलन झाली असतील परंतु अशा पद्धतीचं कधीही आंदोलन या कुणी कधी केलेलं नाही आणि विशेष म्हणजे हे आंदोलन ज्याला कुठलीही पोलीस परवानगी सुद्धा दिलेली नाही अशा या कृत्याचा मी या ठिकाणी निषेध करतो महत्वाचं म्हणजे आदरणीय आम्ही दुलाबाई देशमुख साहेब या राज्याचे मंत्री असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना महाराष्ट्र राज्यस्तरीय योजनेतून बावीस साली अडुसष्ट कोटीचा निधी त्या ठिकाणी त्यावेळी आमचे वजन बजुनुकी त्या ठिकाणी कार्यरत आणि या निधीमधूनच शहरामध्ये विविध प्रभागामध्ये विकास काम सुरू आहेत सुरू झालेली आहेत काही त्यापैकीच काही कामाची सुधारित ता मंजुरी ज्याला आपण वीस दो। तो तो पाच दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेनं संबंधित ठेकेदाराला दा दिलेला आहे आणि त्यातल्याच काही कामाचे मागच्या काही पंधरा दिवसापासून आपण पाहतोय माग त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये आणि परंतु आपलं अपयश लपवण्यासाठी आपण पाच वर्ष प्रमाणात कुठलंही काम नाही केलं आणि माझ्या घरासमोरचा रस्ता रस्त्या बंदूर तो त्याचा शुभारंभ होतोय कुठेतरी पोटमुखी झाल्यातून हा प्रस्ताव झाल्याचं दिसतो भारतीय जनता पार्टीचं सुद्धा नाव वापरून तुम्ही कुठेतरी स्वतःची चंपोगिरी करण्याचा कालचा तो किमिलवाना प्रयत्न होता अशा पद्धतीचं राजकारण आजपर्यंत लातूर मध्ये झालेलं नाही तशी कधी नोंदवी ऐकिवात नाही लोकप्रतिनिधी मधून खासदार किंवा आमदार जर एखाद्या विकास कामाचा सुरुवात शुभारंभ करत असतील तर त्यात गैर काय आणि याबाबत हे विचारणारे आहेत तरी कोण याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे त्यामुळं